जे हिंदूंचे गब्बर म्हणणारे नितेश राणे नागपूरला का गेले नाही? प्रत्येक घटना घडल्यानंतर प्रत्येक हिंदू मुस्लिमाची घटनेसाठी जसे काय आपण हिंदूंचे गब्बर असल्यामुळे आपण सर्व ठिकाणी जातो, ते नागपूरला का गेले नाहीत? आज त्यांनी जो आरोप केला की नागपूरमध्ये ज्या असलेल्या झालेल्या दंगलीमध्ये काही समाजाने आगाऊ एक ट्रक दगड आणले होते. खऱ्या अर्थाने एका बाजूने हे आरोप करत असताना आपल्याच मुख्यमंत्र्यांवरती अविश्वास दाखवलेला आहे. ज्या भागाचे मुख्यमंत्री त्या नागपूरमध्ये आहेत, राज्याचे गृहमंत्री मुख्यमंत्री आहेत आणि जे असलेले RSSचं हेडक्वार्टर हे नागपूरला आहे, त्या ठिकाणी जर गोपनीयतेने जर एक समाज दगड आणत असेल आणि पोलिसांच्या गुप्तहेरना गुप्त खात्याला माहिती मिळत नसेल तर ही शोकांतिका आहे. आणि जिल्ह्यातलं चाललेलं जे आज राज्यातलं चाललेलं जे आज गृह विभागावरती आरोप प्रत्यारोप चाललेला आहे, जे ढिसाळ कारभार चालला आहे, हा सर्व जनतेला त्याच्यामुळे दिसतो आहे. आज नितेश राणे या बाजूनी अशा रीतीने करत असताना आम्ही सुरुवातीला सांगितलं की या जिल्ह्यामध्ये असा वाद ते निर्माण करू नये, ते निर्माण करण्याचा तेही प्रयत्न करत असतील तर तो आम्ही आणून मानू. शिवसेना प्रमुख पूर्वी जातंद्य मुसलमानांना अगदी लांडे पण म्हणायचे आणि ते इकडचे मुसलमान चालून घेत होते, कारण त्यांना बोलण्याचा उद्देश बाळासाहेबांचा एकच होता, जो भारतामध्ये राहतो आणि भारताशी एकरूप होतो आणि भारतामध्ये राहून हिंदू म्हणून समजवतो तो माझा मुस्लिम जरी असला तरी तो आमचा बंधू आहे, हे बाळासाहेब सातत्याने उदाहरण सांगत होते. आणि जो भारतात राहतो आणि पाकिस्तान जिंकल्यानंतर फटाके वाजवतो तो मुस्लिम जातंद्य आहे, याच्या विरोधात बाळासाहेब सातत्याने बोलत होते. पण हे आज सरसकट चाललेलं आहे, हे चुकीचं आहे की अशा पद्धतीने कुठं होत नाही. आज प्रत्येक ठिकाणी मुस्लिमांना टार्गेट करून तुम्ही जे प्रयत्न करताय की शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान नव्हते हे सांगण्याचा पण प्रयत्न केला, पण त्यांच्याच पक्षाचे शिवाजी महाराजांचे वंशज यांनी सांगितलं की शिवाजी महाराजांनी च्या सैन्यामध्ये शिवाजी महाराजांबरोबर मुस्लिम पण होते आणि त्यांनी सर्वांना एकत्र घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं होतं. याचाच अर्थ नितेश राणे कोणाची ते स्क्रिप्ट घेऊन लोकांसमोर येत आहेत. ते परवाच्या असलेल्या या घटनेनंतर त्यांना काय आहे ते दिसलं. सर्व विरोधक अंगावर गेल्यानंतर कशा पद्धतीने बोलतात ते लोकांना आता कळलेलं आहे. त्यामुळे लोक या बाबतीत आज भावना त्यांच्या भडकलेल्या आहेत.